तर स्वागत आहे तुमचं शेतकरी वाईबच्या चॅनलवरती. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आदिवासी घटक या घटकातील जे पात्र लाभार्थी आहेत आता त्यांना जुलै महिन्याचा लाडकी बहिणीचा हप्ता हा लवकरच मिळणार आहे, कारण जुलै महिन्याच्या हप्त्याच्या निधी वितरणाचा GR आलेला आहे. तर हा GR आपण पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा आहे GR आणि या GRचा विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबत. आणि हा GR तुम्ही पाहू शकता दिनांक 31 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर ही आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेनंतर तुम्ही येथे शासन निर्णय पाहू शकता. तर या शासन निर्णयामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्याकरिता 335 कोटी 70 लक्ष इथे तुम्ही पाहू शकता अक्षरी देण्यात आलेला आहे. इतका निधी हा वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारची ही माहिती या GRमधून आपल्याला पाहायला मिळते. तर आता आदिवासी घटक अंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना जुलै महिन्याचा हप्ता हा लवकरच मिळणार आहे, कारण निधी वितरणाविषयीचा GR हा आजच निर्गमित करण्यात आलेला आहे.